सुरेश भट यांचा हा शेर. सर्वप्रथम मराठी भाषा गौरव दिनाच्या पूर्वसंध्येला आपण सगळे आलात, आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि मला माझ्या किरण कुमार मडावी या मित्राचा शेर आठवतो, जो मी नेहमी सादर करतो की वाटो कुणाला वाटला तर चमत्कार आहे, वाटो कुणाला वाटला तर चमत्कार आहे, माणसाचा माणसाला नमस्कार आहे, माणसाचा माणसाला नमस्कार आहे. सर्वप्रथम आपल्या सगळ्यांचं अभिनंदन, आपल्या मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला. अथक प्रयत्न झाले त्यासाठी, आपण लढा दिला आणि यशस्वी झालो. आज आपण कुसुमाग्रजांच्या जयंतीनिमित्त हा जो आपण दिवस साजरा करत असतो त्याच्या आनंदात आपण पुढे जाऊया आणि मराठी भाषा, मराठी कविता आणि मराठी माणसाचं जगणं हे कसं उत्सवी असतं आणि कसं, अ, म्हणजे, अ, त्याचा पैस कसा मोठा असतो हे जाणून घेण्याचा थोडासा प्रयत्न करूया. आज आपल्यासोबत अर्थातच मराठी कवितेतलं एक महावृक्ष, ज्यांची पंचेचाळीसहून अधिक पुस्तकं प्रकाशित आहेत, ज्यांचा अल्पसा परिचय कल्याण, अ, करुणाकर मॅडम यांनी आपल्याला वाचून दाखवला, ते ज्येष्ठ कवी प्राध्यापक अशोक बागवे सर. आणि आज या माझ्या मराठीचा बोल या काव्यमय कार्यक्रमाच्या निमित्ताने ज्यांच्या बालकाव्य संग्रहाचं प्रकाशन झालं, जे खरं तर नोकरशहा होते, बी आर सीमध्ये अनेक वर्ष त्यांनी सर्व्हिस केली, विज्ञानाशी संबंध होता आणि आपल्याकडे असं प्रचलित आहे की जो विज्ञानाशी संबंधित असतो त्याला साहित्याशी काही घेणं देणं नसतं. आणि त्यांची स्वतःची सतरा पुस्तकं प्रकाशित आहेत आणि अनघा प्रकाशन ज्यांनी सातशेहून अधिक पुस्तकं प्रकाशित केली, जे पुढच्या वर्षी त्यांच्या प्रकाशन संस्थेच्या सुवर्ण महोत्सवी वर्षात पदार्पण करतायत, त्यांनी सोलापूरकर सरांची तीन पुस्तकं प्रकाशित केलेली आहेत. जोरदार टाळ्यांनी या मान्यवरांचं आपण स्वागत करूया. आता मी अधिक न बोलता थेट तुमच्याकडे येतो. बागवे सर, अ, मला असं समजलंय की तुमचे ज्येष्ठ बंधू बाळा बागवे दादा ते कथाकार होते, त्यांच्या अनेक कथा प्रसिद्ध आहेत, ते नाटककार होते. त्यांची इच्छा होती की तुम्ही डॉक्टर व्हावं, पण तुम्ही मराठी भाषेच्या प्रेमाखातर तुम्ही इंटर सायन्स ही शाखा सोडून मध्येच उडी मारली. हे काय होतं नेमकं, कशामुळे? आणि तुम्हाला मराठी शिकवायला मराठीतले दोन दिग्गज प्राध्यापक होते, म्हणजे साहित्यिक प्राध्यापक नव्हते, त्याविषयी जरा आम्हाला जाणून घ्यायचं.
प्रथम आधी मी सगळ्या कवी कुलातर्फे दोघांचे आभार मानतो, सार्वजनिक वाचनालयाचे अध्यक्ष मिलिंद कुलकर्णी आणि आमचे भिकू बारसकर, की कधीही कल्याणमध्ये आम्ही सांगितलं कार्यक्रम करायचा आहे की ते म्हणत नाहीत आणि मग आमचं कल्याण होतं. अशा असे हे दोन चांगली माणसं, राजीव जोशी आज आला आहे, दिलीप आला आहे, बरेच प्रशांत वैद्य माझा गझलकार आहे, वसईकर, बरेच माझे मित्र ब बसलेले आहेत इकडे. आणि त्यांच्यासमोर बोलावं असं आणि त्यांनी ते ऐकावं. खाजगी मैफिलीत मी बऱ्याच वेळा बोललो आहे, पण स्टेजवरनं बोलायची स्टेज आता आली आहे, त्यामुळे थोडं मी बोलतो. खरं आहे की पहिली गोष्ट, माझा मोठा भाऊ जो दादा, ते माझे दुसरे वडील होते, कारण त्यांच्या माझ्यामध्ये तेरा वर्षाचं अंतर होतं. गेल्या वर्षी ते गेले, डोंबिवलीलाच राहायचे, माझी आई डोंबिवलीला राहायची. ते जर नसते तर मी एवढ्या पातळीवर गेलो नसतो, एवढा, कारण तो बी ए विथ मराठी माझ्यासाठी म्हणजे भावंडासाठी एम ए केलं नाही, पिऊन म्हणून टेलिफोन कंपनीत लागला. सुभद्रा कोरडे इथे बसलेत, टेलिफोन च्या फेडरेशनचा अध्यक्ष पण होता. पिऊन म्हणून लागला आणि ऑफिसर म्हणून रिटायर्ड झाला. असं करणारं. आणि आम्ही प्रचंड गरीब होतो हे नंतर जाणवलं आम्हाला. म्हणजे माझं एक नेहमीचं वाक्य आहे की आम्ही गरीब होतो हे आम्हाला माहिती नव्हतं, हीच आमची श्रीमंती होती. श्रीमंत बनायला. आणि त्यामुळे गरिबीचं कधी भांडवल केलं नाही. दोन दोन दिवस जेवलेलो पण नाही. मुंबऱ्यासारख्या त्यावेळी हद्दपार असलेले सगळे मुंबऱ्याला असायचे, तिथे माझा जन्म झाला. पण माझं भाग्य असं की तिथे असलेल्या विठ्ठल रुक्मायाच्या देवळात विठ्ठल रुक्माई समोर माझा जन्म झाला, त्या देवळात. त्याचा बहुतेक वरदहस्त असेल. आणि तुम्ही म्हणालात तसं की मला एस एस सीपासून कविता लिहिण्याची आवड होती, पण आमच्या वेळी वातावरण असं होतं, आताची मुलं.